नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
असेल या ठिकाणी आपण पूर्वी कांदा वाटपाचा, बटाटा वाटपाचा कार्यक्रम घेतला होता आणि या भागातल्या लोकांना मदत करण्याचं काम केलेलं आहे. या शहरामधले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. तसाच या शहरामधल्या बेलापूर विधानसभा क्षेत्रातल्या दहा हजार लोकांना आपण या छत्र्याचं वाटप करत आहोत. ज्यांनी ज्यांनी नावं नोंदवली आहेत त्या सगळ्यांना छत्र्या या ठिकाणी देण्यात येतील. आणि
या ठिकाणी सन्मान्य शिवसेना उपनेते.
ज्येष्ठांना पावसापासून संरक्षण मिळाले तर विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी नोटबुक मिळाले. शहरात वास्तव्याला असले तरी आवश्यक असणाऱ्या वस्तू घेणेसुद्धा सर्वसामान्य परिवारांना शक्य होत नाही. परंतु याची महत्त्वाची गरज ओळखून तुर्भे परिसरातील प्रभाग क्रमांक बहात्तर व सहासष्टमधील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्र्या वाटप व गरीब व गरजू विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करण्यात आले. शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांनी स्थापन केलेल्या विजय नाहटा फाउंडेशनच्या वतीने शिवसेनेचे लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक राजेश पाटील व शाखा प्रमुख सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक बहात्तर व सहासष्टमधील ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप व विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करण्यात आले.
उपनेते विजय नाहटा यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. प्रभाग क्रमांक बहात्तर व सहासष्टमधील तीनशे ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या वाटप व विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप करण्यात आले असून बेलापूर विधानसभा क्षेत्रातील विविध विभागात हा उपक्रम राबवला जात आहे, असे प्रसारमाध्यमाशी बोलताना उपनेते विजय नाहटा यांनी सांगितले.
उभे या ठिकाणी आपण उभे आहोत. या ठिकाणी राजेश पाटील आणि आमचे शाखा प्रमुख पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी, आमचे आडेमामा, शिवसेनेचे सर्व आमचे सचिन पाटील वगैरे मंडळी या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तीन चारशे लोकांना छत्र्याचं वाटप सिनियर सिटीजनना करण्यात आलं, शेकडो मुलांना वह्याचं वाटप करण्यात आलं. प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी पाऊस असूनही मिळालेला आहे आणि या भागातल्या सगळ्या लोकांना सातत्याने आमचे कार्यकर्ते मदत करत असतात. मग ते कांदा वाटप असो, रिक्षाचे पडद्याचं वाटप असो, शिदा वाटप असो, करोना काळात मदत असो, त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. आपण पाहिलं असेल प्रचंड गर्दी आहे, पण सगळ्यांना सगळ्या वस्तू देण्याची व्यवस्था आम्ही केलेली. या कार्यकर्त्यांनी खूप चांगलं काम केलं, त्याच्याबद्दल त्यांचं खूप अभिनंदन करतो. आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी, शिवसेनेचे असतील, नाहटा फाउंडेशनचे असतील, यांनी भावी काळात समाजाची अशीच सेवा करावी अशा प्रकारची त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्र शिवसेना जनसंपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक बहात्तर सहासष्ट या ठिकाणी विजय नाहटा फाउंडेशन यांच्यातर्फे ज्यांनी कोरोना काळामध्ये तुर्भे आणि अनेक नवी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी गोरगरिबांना जेव्हा कोरोना काळा काळामध्ये अन्नधान्याचा पुरवठा नव्हता, साहेबांनी मोफत म्हणजे एक कोरोना काळामधला देव माणूस म्हणून विजय नाहटा यांचं नाव आहे आणि त्यांनी या ठिकाणी या प्रत्येक नवी मुंबईमध्ये सपाटा लावला आहे. मोफत गोरगरीब गरीब विद्यार्थ्यांना दहावीचा असो, बारावी असो, लहान मुलं असू दे, ज्येष्ठ नागरिक असू दे, सर्वांना त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या मोफत छत्र्या वाटप दिल्या. विजय नाहटा फाउंडेशनतर्फे त्यांनी लहान लहान मुलापासून वरपर्यंत जेवढे पण शाळकरी मुलं आहेत सर्वांना त्यांनी वह्या वाटपाचा मोफत उपक्रम राबला आणि यापुढे वारंवार साहेब घेत आहेत. तरी साहेबांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून माझी विनंती आहे सर्व रहिवाशांना येत्या भावी काळामध्ये येत्या भावी काळामध्ये साहेबांना आमच्या रहिवाशाकडून येथील ब भरघोस मताने आम्ही मतदान देऊन साहेब आमदार व्हावे बेलापूर विधानसभेची, ही आमची सर्वांची विनंती आहे आणि देवाला प्रार्थना आहे. जय हिंद. साहेबांनी वारंवार नाहटा साहेबांनी मागे पण कांदे एवढे गगनाला भाव भिडलेले आहेत, गोरगरिबांचं खाणं मुश्किल झालेलं आहे, परंतु साहेबांच्या विजय नाहटा साहेबांच्या लक्षात आलं आणि साहेबांनी जो गगनाला भिडलेला भाव आहे कांद्यांचा गोरगरिबांसाठी गोरगरिबांसाठी शंभर रुपयेमध्ये पाच किलो कांदे, ते पण चांगल्या दर्जाचे साहेबांनी वारंवार वाटायचा सपाटा लावला. शिवसेना जनसंपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक बहात्तर सहासष्ट शाखा प्रमुख सचिन पाटील आणि मी राजेश पाटील आमच्या माध्यमातून आमच्यावर विजय नाहटा साहेब यांचा आशीर्वाद असल्यामुळे साहेबांच्या माध्यमातून आम्ही वारंवार आम्ही आता पुढील काळामध्ये भाजीपाला असो, कांदे असू दे, जे पण महाग होणार ते आम्ही अर्ध्या किमतीमध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, विजय नाहटा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उप उपक्रम वे वारंवार राबवणार आहेत याची आम्ही ग्वाही देतो. मुख्यमंत्री साहेब हे गोरगरिबांसाठी, गोरगरिबांचा आहे. साहेब रिक्षावाले होते, साहेबांनी माहिती आहे की घरामध्ये घरामध्ये डब्यामध्ये काय असतं काय नाही. आणि पक्षाचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री यांनी जी गो गोरगरिबांसाठी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी योजना काढली, या आपल्या शिवसेना जनसंपर्क कार्यालय प्रभाग क्रमांक बहात्तर सहासष्ट तुर्भे या ठिकाणी कमीत कमी आत्तापर्यंत या आपल्या सर्व लाडक्या बहिणींनी जवळजवळ तीनशे साडेतीनशे फॉर्म फॉर्म भरून बहिणींनी यांचा लाभ घेतलेला आहे. येत्या काळामध्ये त्यांच्या अकाउंटमध्ये योजनेमार्फत पंधराशे रुपये जी काय रक्कम असेल ती त्यांना बहीण म्हणून एक भेट मिळेल.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.